आज आपण लग्न पंक्तीतली अगदी चटपटीत झणझणीत चवीची वांगे बटाट्याची मिक्स भाजी कशी बनवायचं ते आज आपण बघणार आहोत. बघू शकाल अगदी परफेक्ट अशी आपली आचारी स्टाईल वांगे बटाट्याची वाटण न बनवता भाजी ही तयार आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वात आधी आपण काय करणार आहोत, मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी इथे मी 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, कोथिंबीर, सुकं खोबरं त्याचे काप करून घेतले, किसून वापरलं तरी काही हरकत नाही. 1 ते 2 इंचाचा आल्याचा तुकडा आणि 1 चमचा मी जिरे हे घेतले. हे संपूर्ण साहित्य आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून याला मिक्सरला बारीक फिरून घेणार आहोत. नाही खलबत्त्यामध्ये देखील आपण काढून घेतलं तरी काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने आपण याला आता मसाल्याला तयार करून घेतले. हा मसाला आपला तयार झाला आहे. त्यानंतर लगेच इथे काटेरी वांगी घेतली, ह्या पद्धतीने त्यांना कट करून घेतले. मध्यम आकाराचे 2 ते 3 बटाटे घेतले, त्यांना देखील आपण अशा मोठमोठे त्याचे तुकडे तयार करून घेतले. आवडीनुसार आपण लहान मोठे तुकडे हे तयार करून घ्यायचे. लगेच साईडला कढई गरम करून घ्या. कढई गरम करून झाल्यानंतर लगेच याच्यामध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल हे गरम करून घेणार आहोत. आज आपण थोडंसं तेलाचं प्रमाण जास्ती वापरणार आहोत, तर त्यासाठी इथे मी तेल हे गरम करून घेतले. तेल अगदी कडकडीत गरम झाल्यानंतर सर्वप्रथम आपण कढीपत्ता हा घालणार आहोत. जर आपल्याकडे नसेल, स्किप केलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर लगेचच 1 चमचा मोहरी अगदी छान तेलामध्ये आपल्याला तडतडून घ्यायची. जेवढी परफेक्ट मोहरीची फोडणी आपल्या भाजीला लागेल तेवढी अगदी चविष्ट अशी आपली ही भाजी तयार होते. म्हणून अगदी कडकडीत अशी फोडणी ही लावून घ्या. लगेच तयार करून घेतलेला मसाला देखील आता आपण ह्या तेलामध्ये छान भाजून घेणार आहोत. इथं आपण खोबऱ्याचा वापर केला आहे. खोबरं हे भाजायला थोडा वेळ घेतं, म्हणून हा मसाला व्यवस्थित मंद आचेवरती अगदी छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्या, जेणेकरून आपली भाजी अगदी चविष्ट ती तयार होईल. तर अशा पद्धतीने छान तेल सुटेपर्यंत तुम्ही बघाल अगदी छान असं तेल सुटलं आहे मसाल्याला, म्हणजे अगदी परफेक्ट असा आपला हा मसाला भाजून तयार झाला आहे. मसाला भाजून तयार झाल्यानंतर लगेचच याच्यामध्ये आता आपण लाल तिखट हे टाकून घेणार आहोत. तर सर्वप्रथम अगदी छान भाजीला कलर येण्यासाठी हळद, 1 ते 1.5 चमचे धने पावडर, लेस लाल तिखट. आता आपण थोडं लाल तिखट आता वापरणार आहोत आणि बाकीचं लाल म्हणजे नंतरून वापरणार आहोत. तर हा मसाला देखील ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे. तर लाल तिखट आपलं छान परतून झालं आहे. लगेच काय करायचं, एकाच वेळेस वांगे आणि बटाटे दोघी न घालता तर वांग्यांना शिजायला अगदी कमी वेळ लागतो आणि जे बटाटे असतात अगदी उशीर बटाटे शिजायला लागतात, म्हणून सर्वात प्रथम आपण बटाटे हे शिजवून घेणार आहोत. तर बटाटे अगदी पटकन मऊ होण्यासाठी इथे भाजीला लागणारं चवीनुसार मीठ आपण टाकून घेतलं आहे. तर लगेचच ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित ह्या बटाट्यांना आपण परतून घेणार आहोत. अगदी परफेक्ट असं आपण 1 ते अर्धा मिनिटभर परतून घेतलं आहे. त्यावरती झाकण ठेवून मंद आचेवर 3 ते 4 मिनटं आपण वाफवून घेणार आहोत, जेणेकरून 30 ते 40% आपले बटाटे आपण वाफेमध्ये शिजून घेतले म्हणजे नंतरून बटाटे आणि वांगे एकसारखे अगदी व्यवस्थित शिजून होतात. म्हणून सगळ्यात आधी बटाटे आपण शिजून घ्या. त्याला देखील आपण आता व्यवस्थित मिक्स करून घेतले. लगेच आपण बारीक चिरून घेतलेले जे वांगे होते ते आता आपण टाकून घेऊया. तर मी वांगे हे संपूर्ण घातले. वांगे घातल्यानंतर काय करायचं, पुन्हा मसाला आपण ह्या वांग्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. ह्या तेलामध्ये वांगे व्यवस्थित आपण मिक्स करून घेतले आणि काय करायचं, पुन्हा आणखी यामध्ये लाल तिखट हे टाकून घ्यायचं. यामुळे काय होतं, भाजीला अगदी छान सुरेख असा कलर येतो, तरी देखील अगदी छान येते. लगेचच याच्यामध्ये आपण गोळा मसाला जो आपल्याकडे साठवणीचा मसाला असेल कुठलाही वापरला तरी काही हरकत नाही. 3 ते 4 चमचे इथे मी शेंगदाणे पावडर वापरलं आहे. पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल घालायचं शेंगदाणा पावडर तरी काही हरकत नाही. ते बारीक चिरून घेतलेली अगदी भरपूर अशी कोथिंबीर घालून त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर हा मसाला देखील आपण 1 ते 1.5 मिनिटभर मस्त भाजीमध्ये परतून घेतला आहे. मसाला अगदी छान परतून झाल्यानंतर लगेच यामध्ये आपण गरजेनुसार गरम पाणी हे घाला. गरम पाण्याचा वापर करा, यामुळे काय होतं अगदी छान भाजीला कलर आणि तरी देखील अगदी छान येते. तर आता आपल्याला कितपत ग्रेव्ही हवी त्यानुसार आपण इथे पाण्याचा वापर करून घेऊ शकतो आणि आपले वांगे शिजण्यासाठी देखील आपल्याला पाण्याची गरज भासणार आहे, म्हणून त्या हिशोबाने पाणी घालून मंद आचेवरती आता आपण ही भाजी शिजवून घेऊया. तर 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघाल अगदी छान अशी आपली भाजी ही तयार झाली. जेवढी दिसायला सुंदर दिसते तेवढी अगदी चमचमीत अगदी चविष्ट अशी आपली भाजी ही तयार आहे. तर आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिक्स करून झाल्यानंतर लगेचच आता आपण गॅस हा बंद करून घ्यायचा. गॅस बंद करून झाल्यानंतर तुम्ही एखाद्या चमच्याच्या सहाय्याने याला बघून घ्या भाजी, जेणेकरून आपली व्यवस्थित शिजली का बघा तुम्ही. अगदी परफेक्ट असे आपले बटाटे आणि वांगे हे शिजून तयार झाले. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांना व्हिडिओ शेअर करा, कमेंट्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ अपलोड केले तर सगळ्यात आधी त्याचं नोटिफिकेशन हे मिळेल. अगदी छान अशी आपली तरीदार अगदी परफेक्ट अशी आचारी स्टाईल वांगे बटाट्याची मिक्स भाजी ही तयार आहे. नक्की तुम्ही.